स्टार्ट.
तुम्ही प्रश्न विचारणार नाहीत का?
प्रश्न विचारू शकतो, तसं काही नाही. तुम्ही कुठून आलेलात?
खांबालिंबा.
खांबालिंबा. तुमचं नाव?
कारगुडे राहुल.
आजच्या या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बैठकीसाठी आपण गावातून किती जण आलेला?
आमच्या गावातून प्रचंड संख्येने लोक आले. कमीत कमी आमच्या गावातून 200 ते 300 लोक जे जमले होते सभेसाठी.
तर या व्यापक बैठकीचा सध्याची जी अपडेट आहे, आपल्याला उद्या 12 वाजेपर्यंत बीड जिल्ह्याच्या वतीने निर्णय कळवण्यात येणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर उद्या परत तुम्ही येणार का बैठकीला?
पाटील तो तो आदेश देशन त्या त्यावेळेला आम्हाला समाज म्हणून हाक देतील. त्या टायमाला प्रत्येक समाजातला बांधव हा पाटील देतील तिथं उपस्थित राहतील.
तुमच्या गावामध्ये सगळे सोयरेचे किती कुणबी प्रमाणपत्र नोंदी आढळलेल्या?
आमच्या गावामध्ये नाही सापडल्या, पण आसपासच्या साईडच्या गावामध्ये सापडल्या.
आसपासचे कोणत्या गावामध्ये सापडले तरी?
आमच्यामध्ये खोकरमामध्ये सापडल्या, रायमामध्ये सापडल्या.
असं आहे का? चालेल, धन्यवाद.